चला आज परत एकदा घेऊन आली आहे नवीन व्हिडिओ. तर हा व्हिडिओ हा ब्लाऊज करायला थोडीशी सुरुवात झाली आणि व्हिडिओला म्हणजे चालू करायचं लक्षात नाही राहिलं, तर सॉरी. जसं मार्किंग आहे ॲज it is तसंच आहे. तर इथं मी चेन स्टिच देऊन घेते. हा नवरीचा ब्लाऊज आहे, ती सप्तपदीला घालणार आहे काष्टा साडी, तर त्यावरचा हा ब्लाऊज आहे नऊवारीवरचा. तर त्यावरती आपण work करतोय. तर तुम्ही पण कोणाचं लग्न वगैरे असेल किंवा स्वतःला जरी करायचं असेल तरी पण ही डिझाईन ट्राय करू शकता. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की लास्टला डिझाईन कशी झालेली आहे ते. तर इथं मी जसं मार्किंग होतं तसंच आहे. ही मार्किंग पण मला हे कस्टमर आपल्याकडे आपले यूट्यूबचे व्हिडिओज पाहून आलं होतं, तर त्यामुळे ते स्वतः ब्लाऊज शिवत होत्या. त्यांच्या कस्टमरचा हा त्यांची ब्राईड होती, तिचा ब्लाऊज होता, तर त्या घेऊन आल्या होता हा पीस. त्यामुळे त्यांनी आपलं मार्किंग वगैरे करून दिलं होतं. फक्त आपल्याला work करायचं आहे. हा ब्लाऊज आपल्याला स्टिच पण करायचा नाही आहे, स्टिचिंग पण त्या करणार आहेत, फक्त work करून द्यायचा होता त्यांना. त्यांच्या नवरीचा ब्लाऊज होता हा. तर इथं बघू शकता मी दोन चेन स्टिच ज्या आहेत ना तर त्या देऊन घेतलेल्या आहेत. तुम्ही एक पण देऊ शकता, दोन पण देऊ शकता, तीन पण देऊ शकता, काही असं हे नाही आहे. तुमच्या याच्यावरती राहिलं की तुम्हाला किती द्यायच्यात. तर मी इथं दोन दिलेले आहेत चेन स्टिच, एकदम जवळजवळ दिलेले आहेत, जरी थ्रेडने चेन स्टिच दिलेले आहेत. त्यानंतर लगेच त्याच्या शेजारी इथं शुगर बीट्सनं लाईन देऊन घेते. तर हे पूर्ण तुम्हाला पूर्ण गोल गळ्याला राऊंड राऊंडला देऊन घ्यायचं असतं. चेन स्टिच पण मी दोन दो राऊंड गळ्याला देऊन घेतल्या. त्यानंतर शुगर बीटची लाईन आहे ती पण पूर्ण राऊंड गळ्याला देऊन घेतली. आता त्यानंतर इथे मी ती तीन नंबरचे मोती वापरते, म्हणजे थ्री एम एमचे. तर हे गोल्डन कलरचे मणी आहेत, तर तुम्ही हे तीन नंबरच्या तीन नंबरचे आहेत, तर तीन एम एम तीन नंबर असं काही पण म्हणू शकता. एरियानुसार कधी कधी बदलत पण राहतं, ज्याच्या त्याच्या तिकडं नंबर वगैरे. आमच्या इकडं जसं म्हणतात तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. तर त्याची पण लाईन आता पूर्ण गोल गळ्याला जी आहे ना तर ती देऊन घ्यायची आहे अशीच. आणि आता त्यानंतर इथं लगेच मी परत शुगर बीटची आउटलाईन देऊन घेते, म्हणजे डिझाईनचा लुक जो येतो तो अजून छान दिसावा यासाठी. आणि सेम जसं आपण पहिली आउटलाईन दिलेली आहे एकदम चिटकून, तर ही पण आउटलाईन जी आहे ना ती आपल्याला मोठ्या मण्यांना एकदम चिटकून द्यायची आहे आणि पूर्ण गळ्याला देऊन टाकाय द्यायचं आहे सगळं हे. आणि मग त्यानंतर आपल्याला पुढची डिझाईन सुरू करायची आहे. तर इथे बघू शकता पूर्ण गळ्याला जे आहे ना तर ते ह्या प्रकारे मी करून घेतलं आहे. किती सुंदर दिसतंय, फक्त एवढंच केलंय तरी पण. आणि आता इथं मी एक पु छोटासा पुष्टा घेतलेला आहे, तुम्ही काही पण घेऊ शकता. एक पेपरचा तुकडा घेतला तरी पण चालेल, फक्त हा थोडा कडक होता, मग डिझाईन ड्रॉ करायला थोडंसं बरं पडेल म्हणून मग पेपर थोडा लवतो त्यासाठी. तर मी इथं अर्धा इंच उभं अर्धा इंच आडवं, म्हणजे अर्धा इंचाचा चौकोन कट करून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही, म्हणजे आडवं पण अर्धा इंच आणि उभं पण अर्धा इंच, दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच घेतलेलं आहे. हे बघा इथून अर्धा इंच माझ्याकडून थोडं जास्त झालं तर ते मी कट करून टाकलं. असं पण अर्धा आहे आणि असं पण अर्धा आहे.
आणि आता त्यानंतर याला मधून फोल्ड केलं आहे मी. आपल्याला याचं सेंटर काढून घ्यायचं आहे ना, असा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे एक त्रिकोण तयार झाला पाहिजे आपला बरोबर व्यवस्थित. तर या प्रकारे मी जो त्रिकोण आहे ना तर तो करून घेतलेला आहे. तुम्ही याला थोडाफार शेप तुमच्या याने देऊ शकता, तुम्हाला जसा हवा आहे तसा मी माझ्या पद्धतीने देऊन घेतला. तर त्यानंतर आता इथं आपलं इथून इथपर्यंत जी आहे ना तर ती शुगर बीटची लाईन येऊन थांबली आहे, तिथूनच आता आपल्याला लगेच हे मार्किंग करायला स्टार्ट करायचे. तर या प्रकारे सगळ्या पूर्ण राऊंड गळ्याला जे आहे ना तर ते सगळं मार्किंग करून घ्यायचे. फक्त तो तुकडा ठेवायचा आणि या, या प्रकारे पेन्सिलने, व्हाईट पेन्सिलनं आखून घ्यायचे. सगळ्या राऊंड गळ्याला करून घ्यायचे. असंच मी तुम्हाला केल्यानंतर दाखवते. हे बघू शकता मी पूर्ण राऊंड गळ्याला या प्रकारे करून घेतलंय. हे असं पुष्ट्याने मेजरमेंट घेतलं ना की म्हणजे तुमची डिझाईन कुठं कमी जास्त कमी जास्त होत नाही, तिचा जो शेप आहे ना तो एकदम बरोबर वाटतो आणि मग ते डिझाईन दिसताना पण खूप सुंदर अशी दिसते. त्यासाठी तर इथं बघू शकता ना, आता इथं लगेच आपली शुगर बीटची जी पहिली लाईन होती ती एंड झाली होती ना, तर तिथूनच लगेच आपल्याला सुरुवात करायची. आता याला पूर्ण शुगर बीट्सना आपल्याला असं झिगझॅग झिगझॅग जेवढे पण हे त्रिकोण आहेत ना त्या सगळ्याला शुगर बीट्सना आपल्याला लाईन देऊन घ्यायची आहे. आणि इथं तुम्हाला एकदम चिटकून चिटकून लाईन द्यायची, असं कुठं गॅप वगैरे नाही सोडायचं आहे किंवा जास्त मणी टाकायची नाही, तर दोनच मणी टाकायचे किंवा जास्तीत जास्त जिथं खूप असं सरळ आहे, जास्त टर्न वगैरे नाही, तिथं तुम्ही तीन टाकू शकता, परंतु दोन टाकले कारण की ही लाईन जी आहे ती आपण स्पेशल लाईन देतोय. असं मधीच कुठं जर शुगर बीट्सनी आउटलाईन देत असेल तर जास्त टाकले तरी पण चालतात, परंतु इथं तुम्ही दोन किंवा तीनच टाकायचे, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाहीत. म्हणजे सरळ लाईन आहे मग चार चार टाका, पाच पाच टाका असं करायचं नाही आहे, जेणेकरून मग ते शुगर बीट्स लूज पडतात आणि रिंगचं कापड काढलं की मग ते असे ढिल्ले पडतात आणि त्याला झोळ पडतो. त्यामुळे इथं तुम्हाला दोन किंवा तीनच शुगर बीट्स टाकायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असेल मी दोन टाकते, तीन टाकते, एक टाकते, याच्यापेक्षा जास्त शुगर बीट्स मी टाकत नाही आणि एंडिंगला तर एकच टाकते इथं बघू शकता, जेणेकरून त्याचा शेप जो आहे तो तो बरोबर त्रिकोण बसला जातो आणि आपल्या डिझाईनचा लुक जो आहे तर तो एकदम छान येतो. तुम्ही डिझाईन किती हेवी बनवताय किंवा किती सिम्पल बनवताय त्यापेक्षा महत्त्वाचं असतं की तुम्ही ती किती फिनिशिंगमध्ये बनवताय. तुम्ही एकदम सिम्पलमध्ये डिझाईन जरी बनवली ना तरी पण तिला जर फिनिशिंग असेल ना तर ती दिसताना एकदम लुक छान येतो आणि डिझाईन ही खूप सुंदर अशी दिसते. आपण ही नवरीच्या ब्लाऊजवरती बनवतोय, नऊवारी साडीवरती. मी डायरेक्ट तुम्हाला नवरीच्या वगैरे ब्लाऊजवरती आपल्या जेवढ्या पण डिझाईन बनलेल्या आहेत ना ह्या सगळ्या कस्टमरच्या ब्लाऊजवरतीच डिझाईन आहेत. म्हणजे कु कुणाच्या मुलाचं लग्न असतं, कुणाचं स्वतःचं नवरीचं लग्न असतं किंवा कोणाच्या भावाचं बहिणीचं लग्न असतं, सगळे कस्टमर हे माझ्याकडे असेच असतात. त्यामुळे सगळे आपले जेवढे पण work असतात ना ते सगळे कस्टमरच्या ब्लाऊजवरतीच दाखवलेले असतात. तर इथं बघू शकता हा पूर्ण असा झालेला आहे तयार. आता त्यानंतर इथं घेतलेले आहेत मी आपण जी मधी लाईन दिली ना ज्या मण्यांनी तीन एम एमच्या, तर तेच मणी आहेत इथं. आणि आता त्यांनाच आपण परत दुसरी डिझाईन कर करतोय. तर आता यांना आपल्याला त्रिकोणच्या मध्ये तीन मणी घे टाकायचे आहेत. तर आता इथं बघू शकता इथं आपली त्रिकोणची लाईन जी आहे ती एंड झाली होती आणि जिथं त्रिकोणची लाईन एंड झाली ना तिथून लगेच मी हे मण्यांना सुरुवात केली आहे. म्हणजे आपला धागा खूप जास्त असा गुंता होत नाही इकून तिकडं तिकून इकडं, म्हणजे जिथं एंड झालं तिथून लगेच सुरुवात करायची आहे. तर तिथूनच सुरुवात केली मी आणि या प्रकारे खाली दोन मणी टाकलेत आणि त्याच्यावरती एक मणी टाकतीये आणि त्यानंतर मग इथं गाठ मारून देतीये. आणि गाठ मारताना पण एकदम फिनिशिंगमध्येच मारायची, ती धागा वगैरे थोडा वरती राहतो तर तसं काहीही करायचं नाही. म्हणजे असं राहिला वरती तरी पण खालून परत सुईवरती घालायची आणि धागा काढून घ्यायचा व्यवस्थितरित्या खाली, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग एकदम छान येते. तर इथं मी खूप जणांचे क्वेश्चन्स असतात की ताई तुम्ही वर्कला थ्रेड कोणता वापरला, तर इथं मी मशीनला जो आपण गोल्डन कलरचा थ्रेड वापरतो ब्लाऊज शिवण्यासाठी तर तोच वापरला आहे. तुम्हाला थोडासा चांगल्या कंपनीचा घ्यायचा आहे जो की असा बुरबुडलेल्यासारखा वगैरे नसेल. आणि आता इथं बघू शकता पूर्ण जे राऊंड गळ्याला आहे ना तर ते आपण इथं मणी असे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लावून घेतलेत. आता इथं थोडेसे हे पान शेपमध्ये आहेत स्टोन, फिटिंगचे स्टोन म्हणतात आमच्या इकडे, तुमच्या इकडे काय म्हणत असतील त्याप्रमाणे, किंवा तुम्हाला तुमच्या तिकडे नाव नसेल माहिती, याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही फोटो दाखवला दुकानदाराला तरी पण ते देतील. तर हे वीस रुपयाचं पॅकिंग भेटतं आमच्या इकडे, तुम्हाला दिसत असेल त्याच्यामध्ये तेवढं आहे. आणि म्हणजे फक्त इथंच यूज केले मी आणि फ्रंटच्या गळ्याला थोडेसे यूज केले होते अगोदर, एवढंच आहे. तर एवढं एका पॅकेटमध्ये भेटतं आमच्या तिकडे, वीस रुपयाला भेटतं. किंमत पण सांगते मी तुम्हाला. आणि ते या प्रकारे फॅब्रिक ग्लूनं बरोबर लावून घे चिटकून घ्यायचे इथं. सुईच्या मागच्या टोकाला लाकडी सुई जर असेल ना त्याच्या मागच्या टोकाला थोडासा ग्लू लावायचा आणि त्यानंतर उचलून फक्त ठेवायचे आहेत. आता इथं हेच तीन नंबरचे जे मणी होते ना आपण इथं मध्ये आधी डिझाईनला यूज केलेले, तर ते मणी आणि एक शुगर बीट्स असं इथं मी सुईमध्ये एक आड एक एक आड एक भरून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं छोटं छोटं असं बुट्टी work करायचं आहे, म्हणजे आपली डिझाईन आपल्या आता एंड करायची आहे इथं, तर त्यासाठी. आणि यांनी लुक सु खूप सुंदर येतो, हे खूप सगळ्या डिझाईनमध्ये यूज होतं, तर त्यामुळं. तर आता इथं बघू शकता म्हणजे एक शुगर बीट्स, एक मोठा मणी, एक शुगर बीट्स, एक तीन एम एमचा मणी असं भरून घेतलेला आहे सुईमध्ये. आणि त्यानंतर ते या प्रकारे इथं टाकून द्यायचे प्रत्येकाला. आता पूर्ण गळ्याला मी हे असं करून घेते आणि त्यानंतर दाखवते. तर हे बघू शकता पूर्ण जो गळा आहे ना आपला तो रेडी तयार झालेला आहे आणि किती सुंदर लुक आलेला आहे याचा. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, कुणाला जर असे सुंदर सुंदर डिझाईन बनवून हवे असतील तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. कुरिअरनी ऑर्डर घेतल्या जातात. आणि कुणी जर अहमदनगरच्या जवळ राहत असेल अहिल्यानगरच्या तर येऊन नक्कीच व्हिजिट करू शक शकता. तर पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला येत राहा चॅनलवर. जाता जाता सबस्क्राईब करून जा.